Malvan बसस्थानकासमोरील KG diagnostic centre या लॅबमध्ये काम करणाऱ्या प्रीती केळुसकर या महिलेच्या अंगावर पेट्रोल ओतून तिला जाळण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे मालवण हादरलं असून गंभीर जखमी अवस्थेतील या महिलेला उपचारासाठी ओरोस जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. या घटनेमुळे मालवण शहर हादरलंय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार धुरीवाडा येथील प्रीती केळुसकर ही 34 वर्षीय महिला मालवण बसस्थानकातील लॅबमध्ये कामाला होती. तिचं धुरीवाडा येथील एका व्यक्तीसोबत लग्न झालं होतं. मात्र त्याच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून या महिलेनं अलीकडे काही महिन्यांपूर्वी दुसरं लग्न केलं. या रागातून तिच्या पहिल्या नवऱ्याने आज दुपारी ती काम करत असलेल्या लॅबमध्ये येऊन बाटलीतून आणलेलं पेट्रोल तिच्या अंगावर ओतून हातातील लायटरनं तिला आग लावली. त्यानंतर तो पळून गेला. पेटलेल्या अवस्थेत ही महिला रस्त्यावर येताच परिसरातील नागरिक हादरून गेले. त्यांनी धावाधाव करून या महिलेच्या अंगावरील आग विझवून तिला उपचारासाठी मालवण ग्रामीण रुग्णालयात आणलं. येथे तिच्यावर प्राथमिक उपचार करून तिला ओरोस जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. मालवण पोलिसांनी रुग्णालयात येऊन माहिती घेतली. पुढील तपास पोलीस करतायत. भरवस्तीत घडलेल्या या घटनेमुळे मात्र एकच खळबळ उडाली आहे. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.